हॅलो मित्रांनो, मी प्रथमेश सावळे आणि स्वागत आहे तुमचं Sawale Creative Lab या माझ्या यूट्यूब चॅनलवर. मी एक कोर्स चालू करणार आहे जो आहे CorelDRAW basic to advance आणि यामध्ये आपण काय काय घेणार आहे त्याबद्दल आजचा व्हिडिओ आहे. या कोर्समध्ये आपण अगदी शून्यापासून सुरुवात करू. सगळ्यात आधी CorelDRAWचं इंट्रोडक्शन, इंटरफेस, वेक्टर बेस आणि रास्टर बेस म्हणजे काय, CorelDRAW हे वेक्टर बेस आहे की रास्टर बेस आहे, आणि यानंतर आपण घेणार आहे CorelDRAW मधील सर्व टूल्स, जसे की सिलेक्शन टूल पासून text tool, pen tool, shape tool, transparency tool, power clip अशा सगळ्या टूल आणि ते पण प्रत्येक टूलचा एक डिटेल क्लास घेऊन. सर्व टूल शिकून झाल्यानंतर आपण एक आपली चांगली डिझाईन म्हणू शकतो असं नाही. त्याकरिता आपल्याला color theory, colour palette आणि एक चांगला कलर कॉम्बिनेशन कसा बनवायचा ते पण शिकावं लागेल. हे सर्व शिकून झाल्यानंतर फ्री मटेरियल डिझायनिंगसाठी कुठून डाउनलोड करायचे, जसे की PNG, icons, mockup, JPG, हे सर्व फ्री वेबसाईटवरून मिळेल. त्या वेबसाईट मी तुम्हाला सांगणार आहे. आज AI टूलचा जास्त वापर होत आहे. PNG, icon, JPG generate करण्यासाठी कोणते AI tool वापरायचे ते पाहणार आहे. आणि त्यानंतर सर्व शिकून झाल्यानंतर आपण डिझायनिंगमध्ये हँड डिझाईन शिकणार आहे, जसे की Flyer, बॅनर, पोस्टर, सर्टिफिकेट आणि खूप काही. तर या कोर्सला जुळून राहा, स्टार्टिंगपासून पूर्ण एंडिंगपर्यंत कोर्स पहा. तुम्ही नक्कीच एक ग्राफिक डिझाईनमध्ये तुमचं करिअर बनवू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया मग व्हिडिओच्या पहिल्या लेक्चरमध्ये.